ते आपल्याला नव्याने सांगायला नको. या भूमीमध्ये आपण घडलो, या भूमीमध्ये आपण जन्मलो आणि याच भूमीमध्ये आज प्रधानमंत्र्यांचं पाऊल पडलेलं आहे. विश्वगुरुपदी असणारा हा महान नेता आज आपल्या कराडमध्ये, आपल्या जमिनी, आपल्या भूमीवरती आलेला आहे. या शूरांच्या भूमीमध्ये, शहीदांच्या भूमीमध्ये, वीरांच्या भूमीमध्ये छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला, त्यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आपल्या या आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण करतो आहोत. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ आयोजित आजची ही सभा, या सभेसाठी आलेले सन्माननीय प्रधानमंत्री आणि त्यांच्यासोबत असलेली सर्व वरिष्ठ मंडळी, केंद्रीय मंत्री, सर्व सन्माननीय आमदार साहेब, सर्व प्रतिनिधी आणि सभेसाठी लाखोंच्या संख्येने जमलेले तुम्ही सर्व निमंत्रित, तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मी आपल्या सर्वांना विनंती करतोय, आपण आपल्या सगळ्यांच्या वतीने आदरणीय पंतप्रधान साहेबांचं विशेष स्वागत करणार आहोत. माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि सर्व मान्यवरांना मी विनंती करते, प्रभू रामचंद्रांची चांदीची मूर्ती देऊन आपण सन्माननीय मोदी साहेबांचं आपल्या व्यासपीठावरती स्वागत करतो आहोत. माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या माध्यमातून ही चांदीची मूर्ती आपल्यापर्यंत आली आहे. ते माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, माननीय पालकमंत्री शंभूराज देसाई, माननीय आमदार महेशदादा शिंदे, आपण सर्वांना विनंती आहे, आपण ही चांदीची मूर्ती आणि शाल प्रदान कलश आपण इथे प्रदान करतो आहोत. भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम, माननीय डॉक्टर अतुल बाबा भोसले, माननीय विक्रमदादा पावसकर, माननीय विक्रांत पाटील, माननीय मदनदादा भोसले, आपल्या सर्वांना विनंती आहे, आदरणीय प्रधानमंत्र्यांना आपण फेटा अर्पण करावा आणि जी एक विशेष वीर माती, आपल्या भूमीचं वैशिष्ट्य असलेली वीरत्वाची ही माती. पण तत्पूर्वी माननीय श्रीमंत
सर्वप्रथम या ठिकाणी जनतेच्या माझ्या वतीने आणि या व्यासपीठावरती उपस्थित असलेले आदरणीय वंदनीय.